नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी ना लई युनिक अशी रेसिपी घेऊन आली बरं. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे रेसिपी जर तुम्ही पाहिली ना, मटन चिकन खाणं तुम्ही बंद करसाल आणि तुमच्या किचनमध्ये डेली बिलकुल हेच भाजी बनणार आहे. तर रेसिपीचं नाव आहे लौकीचे कोफ्ते. तर हो मित्रांनो, लौकीचे कोफ्ते ना लई जबरदस्त हे रेसिपी बनते. तर एकदा तरी तुम्ही ट्राय करा आणि सांगा की कशी झाली होती आहे ना. लहान मुलं बी असे खातील ना, एक नंबर. त्याच्या टिफिनवरही तुम्ही देऊ शकता आहे ना. तर एक नंबर असे हे कोफ्ते होतात. पा काय मस्त कलर आला आहे ना. दुसऱ्या सागेत ज्ञान स्वतः कोरडे पाषाण. तर काय करू, कोफ्तेच असे एक नंबर झाले होते ना, तर रावल्याच नाही गेलं बा आहे ना. घेतले ना मग खाऊन घेतले. आता तुम्ही तर पाहिलं मले आहे ना, काही हरकत नाही, घेतले बा मग खाऊन. तर चला असो, खायचे तर खा, ना खायचे तर नका खाऊ, पण मन असं होते ना, खाल खास वाटते माणसाले. तर त्यासाठी काय करावं लागते ना रेसिपीसाठी, तर मस्त एक मस्त लौकी घ्यायची, मस्त एकदम कवळी लौकी घ्यायची आणि हिरवे हिरवे गार मस्त लौकी घ्यायची आणि मस्त मागचं पुढचं शेंडूक ना हे कापून घ्यायचं आणि मस्त तुकडे करून घ्यायचे. आणि तुकडे केल्यानंतर ना तुम्हाला सहज बिलकुल खिसून घेता येते, काही न टेन्शन घेता है ना. तर मस्त हे खिसून घ्यायचं आहे मस्त खिसणीनं. आणि हे जे बारीक हे असतात ना चाळणी आहे पा बारीक लागलेले ना, त्यांनाच मस्त खिसून घ्यायचं आहे बरं. तर तुम्ही बघू शकता मस्त लौकी खिसून घ्यायची आहे. आणि जो मधातला जो हे असते ना, गाभा असते ना, तो साईडले फेकून द्यायचा, त्याची काही गरज नाही. मस्त हिरवी हिरवी गार आपल्याला लौकीच पाहिजे आहे ना. तर बघू शकता असं मस्त खिसून घ्यायचं आहे बारीक. तर मित्रांनो, जो अंदरचा जो भाग असते ना तो फेकून दिला तरी चालते, त्याची काही गरज नाही. जे वरवरची मस्त स्किन असते ना लौकीची, तर ते तुम्ही घ्या, बाकी हे बिलकुल फेकून द्या, काही हरकत नाही. तर अशी लौकी मस्त आपली खिसून झाली. आता काय करायचं ना, हे लौकी घ्यायची आणि मस्त असं पिळून घ्यायचं आहे ना, असं मस्त करकर हातानं मस्त हे पाणी पिळून घ्यायचं आहे आणि एकदम कोरडी करायचं आहे. हातानं पिळून घेऊ शकता किंवा एखादा मस्त कपडा घ्यायचा, कपड्यानं पिळून घेऊ शकता. ते बेस्ट ट्रिक आहे. मस्त कपडा घ्यायचा, कपड्यांमध्ये सगळी लौकी टाकून घ्यायची आणि मस्त पिळून घ्यायचं आहे ना. तर मस्त अशी करकर हे लौकी मस्त पिळून घ्या. आणि हे लौकी खाणं एवढं चांगलं आहे ना, तुम्हाला काय सांगू. यानं ना आपली स्किन ना एक एवढी ग्लो करते, तुम्हाला काय सांगू. स्किन एकदम बिलकुल चमक मारते बरं हे लौकी खाल्ली तर. तुम्ही ना लौकी कधी कच्ची बी खाऊ शकता, जे छोटे छोटे असतात ना मस्त काकडीसारखे, तर तुम्ही ते कच्ची बी खाऊ शकता मस्त जेवणासोबत आहे ना. तर हे आपली लौकी मस्त पिळून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, मी ना एक वाटी मस्त बेसन टाकलं याच्यात. एक वाटी बेसन टाकल्यानंतर एक चमच मी कॉर्नफ्लॉवर टाकलं, एक चमच मी हळद टाकली, एक चमच मी मस्त मिरची पावडर टाकली आणि एक चमच धनिया पावडर टाकली मी आणि एक चमच जिरं टाकलं. आता मस्त ना चवीनुसार ना ओवा टाकायचा. ओवा टाकणं जरुरीच आहे बरं, कारण ओवा जर टाकला ना एक नंबर अशी स्मेल येऊन जाते, मस्त स्वाद येऊन जाते. थोडंसं चवीनुसार मीठ घातलं. आता काय करायचं, बिलकुल पाणी अजिबात टाकायचं नाही बरं, त्याच्यामध्येच आपल्याला मिक्स करायचं आहे आणि थोडासा धनिया फेकून मारायचा. आणि आता करा ना मग मिक्स मिक्स करून घ्यायचं बिलकुल मस्त खसं खसं. याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही, एक थेंबी पाण्याचं टाकायचं नाही, कारण लौकी हे लौकीमध्ये पहिलेच पाणी असते. तर बघू शकता मस्त मिक्स झालं. मिक्स झाल्यानंतर असे आपल्याला ना छोटे छोटे असे मस्त गोळे करून घ्यायचे आहेत, तुम्ही बघू शकता. लई इझी रेसिपी आहे बरं. तुम्ही जर माणसाने केले भारी आहे बा, काही भारी नाही बाई, लई इझी रेसिपी आहे बिचारे. तू एकदा जर करशील ना तर बार बार बिलकुल तुमच्या किचनमध्ये ना हेच रेसिपी बनणार आहे. तर बघू शकता मस्त छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. तर बघू शकता पूर्ण गोळे करून घेतले मस्त लौकीचे. आणि आता काय करू ना मस्त हे फ्राय करू आपण आहे ना. तर तेल ना मस्त कळकळ कळकळ तपू द्यायचं मस्त गरम कढई ठेवून. तर हे पूर्ण कोफ्ते मी करून घेतले. तर चला आता मस्त फ्राय करू
आपण कढई. तर मित्रांनो आता ठेवली मी मस्त कढई. आता कढईत टाकायचं आपल्याला मस्त तेल आणि तेल टाकल्यानंतर मस्त हे कोफ्ते ना मस्त फ्राय करून घ्यायचे इथे ना. तर बघू शकता मस्त तेल टाकलं. तेल ना
जास्त गरम करायचं नाही, नॉर्मल मस्त तेल ठेवा आणि पहिले ना स्पीड वाढवा आणि नंतर कोफ्ते टाकल्यानंतर स्पीड बिलकुल कमी करून घ्यायची आहे.
तर मावल्या हो मस्त बिलकुल तेल हे आपलं आता गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मस्त आता याच्यात आपण कोफ्ते सोडून देऊ ताकी ते मस्त चांगले असे डान्स करतील बरं. तर बघू शकता मस्त कोफ्ते ना सोडून देऊ अल्लादी. चला जा रे बापा तेलात नाही, असे मस्त हळू मस्त सोडून द्यायला लागतात बरं. तुम्ही जर राग राग जर सोडून दिलं तर काही खरं नाही, तेल हे उडू शकते अंगावर. असं मस्त बिल्कुल प्यार से इसको अंदर तेल के अंदर इसको डालना है और फ्राय करना है. चला चला जा रे बा पटकनी, सगळंच घेतो बा टाकून. आता बघू शकता सगळेच मी टाकून घेतलेले आहेत. हां आता जे पहिले टाकले होते का नाही ते मस्त होऊन राहिले, बघू शकता आहे की नाही. तर असे झाले म्हणजे ना मस्त उलटून काढायचे, हे असे अल्टीपल्टी करून घ्यायचे आहे की नाही. हां असे मस्त अल्टीपल्टी करून घ्यायचे, बघू शकता. हां आणि हे बघा हे आहे की नाही, आता हे पहा हे आहे की नाही लास्टले टाकले होते ना तर हे काही झाले नाही, पण जे अगोदर टाकले होते की नाही ते मस्त झाले आहे की नाही, बघू शकता. पाहून घे बिचारे, हे मस्त ना असे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पाय आहे की नाही, झाले का नाही मस्त फ्राय. आता हे असे कोफ्ते जर झाल्यावर आहे की नाही सांगाल आता हे असे आता हे असे कोफ्ते आहे की नाही हे खाऊन घेसान बरं. आता हे एवढे चांगले कोफ्ते जर तुम्ही पायसान तर तुमच्या तोंडाला पाणी तर सुटीनच ना आहे की नाही बिचारा हो. तर तुम्ही काय करा ना, हे खाऊन नका घेऊ बरं, नाही तर तुम्ही घेसान खाऊन आणि मग भाजी कायची करसान चार पाच कोफ्तेची. कारण मी सांगतो तुम्हाला माहीत आहे का, हे कोफ्ते जर असे चांगले झाले ना तर हे काढल्याबरोबर ना आपलं मन असं खायसाठी होते बरं. हां, तर मग हे खाऊन घेसान, एक खायसान तर आणखीन खायची इच्छा होणार आहे. त्यासाठी ना खास नाही लागत हे. हे जर खाल्ले ना तर बस मग तुमचे कोफ्ते तुम्हाला भाजीला राहतीनच नाहीत बरं. तर चला आता हे मस्त काढून घेऊ आपण आहे ना. आता झाले हे आपले कोफ्ते, मस्त कलर सुटला आता या कोफ्त्याले, असा कलर मस्त आला. आता हे आपण कोफ्ते मस्त काढून घेऊ. तर चला आता मस्त हे कोफ्ते काढून घेऊ बा पटापट मस्त. आता या कोफ्त्याची करायला लागते आपल्याला भाजी. असे मस्त हे कोफ्ते काढून घेऊ. वाव, काय जबरदस्त कोफ्ते मस्त फ्राय केले. तर चला आता मस्त भाजी करू आपण आहे ना.
तर मित्रांनो आता ठेवली मी कढई, कढईमध्ये ठेवलं मी तीन चार चमच मस्त तेल टाकलं. आता तेल मस्त गरम झालं, गरम तेल झाल्यानंतर मस्त जिरं टाकून द्यायचं आहे आपल्याला. मस्त जिरं ना चांगलं बिलकुल मस्त तळतळू द्यायचं. तुम्ही चार ते पाच
मस्त एक चमच मोहरी, मोहरी मस्त तळतळू द्यायची. मस्त दालचिनी टाकू तीन ते चार तुकडे. मस्त मिरे लोंगा टाकू आणि एक मस्त हिरवीगार विलायची. आता मस्त कांदा घेऊ टाकू. कांदा मस्त बिलकुल होऊ द्यायचा, मस्त ब्राऊन कलर येऊ द्यायचा, कांदा मस्त होऊ द्यायचा आपल्याला आहे ना. एक एकदम कमी प्रमाणात मसाले वापरून ना हे भाजी आपण मस्त करून घेऊया ना, एक नंबर होते. कमी प्रमाणात मसाले वापरून चांगली भाजी बनवणं हे एक कला असते बरं.
तर ती कला ना आपल्यात आहे. तर तारीफ करत जा, तारीफ तारीफ करणं शिका. एक नंबर भाजी मी बनवतो बरं.
मी मी अद्रक लसूणची हे मी पेस्ट काढलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकू आणि मस्त बिलकुल फ्राय करून घेऊया ना. मस्त अद्रक लसूण बी मस्त होऊ द्यायचा आहे.
मग बनते एक नंबर भाजी आपली मस्त तर्रीबाज, बिलकुल झणझणीत चमचमीत. मस्त लसूण अद्रक कांदा मस्त झालेला आहे आता. आता काय करायचं ना, मस्त याच्यात टोमॅटो द्यायचं टाकून आहे ना, आणि टोमॅटो बी मस्त होऊ द्यायचा आपल्याला. वाव, काय मस्त वास सुटला ना आत्ताच, एवढी भन्नाट वास सुटला ना या भाजीचा, तडक्याचा. आत्ताच एवढा चांगला हा या तडक्याचा वास सुटला ना, काय सांगू तुम्हाला, एक नंबर जबरदस्त बिलकुल. बाया हो, आता काय करायचं माहित आहे का, थोडंसं मस्त मीठ घालू याच्यात. मीठ कायसाठी, हे मस्त जे टोमॅटो कांदा आहे ना हे लवकरात लवकर होते असं मीठ जर याच्यात टाकलं की आहे ना, तर थोडंसं मस्त मीठ टाकून घ्यायचं अर्धा चमच आहे ना, नाहीतर जास्त टाकायचं नाही.
आता टाकू मस्त हळद एक चमच आणि मस्त बिलकुल झणझणीत मस्त मिरची पावडर. तुम्ही किती खाता मिरची किती नाही त्यावर तुम्ही टाकू शकता आहे ना. आम्ही तर जास्तच खातो बा, विदर्भावाले ना, आम्ही जास्तच तिखट खातो आहे ना. मस्त भरभरून टाकायची मस्त धनिया पावडर. काय वास येऊ राहिला बाई, खतरनाक. आणि आता टाका मस्त किचन किंग मसाला, घ्या फिरून आता मस्त मग मस्त स्लो फ्लेमवर मस्त मसाला, मिरची पावडर, धनिया पावडर सगळे मसाले मस्त स्लो फ्लेमवर ना भाजून घ्यायचे आहेत. हे तुम्ही बघू शकता काय मस्त बिलकुल भाजल्या गेल्या आहे ना. स्पीड अजिबात वाढवायची नाही बरं, भाजी जर चांगली बनवसाल ना तर स्पीड अजिबात वाढवायची नाही. तर आता बघा, तर आता पहा मस्त फक्त एक चमच मी इथं बेसन टाकलेलं आहे ना. तर हे बेसन ना थोडंसं मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला आहे ना, ताकी जे भाजी आहे ना आपली मस्त थोडीशी घट्ट येणार आहे, त्यासाठी मस्त व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे बेसन आहे ना. तर मित्रांनो आता मस्त थोडंसं पाणी टाकून ना भाजी आपल्याला मस्त थोडीशी आणखीन शिजू द्यायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे की नाही, बघू शकता मस्त थोडंसं पाणी टाकल्यानंतर ना मस्त हे ग्रेव्हीमध्ये झालेली आहे. आता ग्रेव्ही झालेली आहे याची मस्त. आणखीन थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. वाव, काय वास सुटला ना जबरदस्त. अशी भाजी बनवा लागते ना बाया हो, बिचारा हो, की शेजारची बाई बी ताट घेऊन आली पाहिजे आपल्या घरी, अशी भाजी बनवा लागते. हा, तिनं म्हणलं पाहिजे देवबाई जराशी भाजी.
दुसऱ्या सांगे ज्ञान स्वतः कोरडे पाषाण. तर मी तर सांगितलं होतं बा तुम्हाला की कोफ्ते खाऊ नका, पण आता काय करू, मला छानच रावलं नाही चाललं. घेतला ना बा एक खाऊन मग कोफ्ता आहे की नाही, काय करावं आता, करणारी मीच हाव आहे की नाही. मन झालं घेतलं खाऊन, कारण रावल्याच नाही गेलं ना मला एवढे चांगले मस्त टेस्टी कोफ्ते पाहून, कोणाचंच नाही रावल्या जाणार. घेतला ना बा मग खाऊन.
तर बघू शकता मित्रांनो, काय मस्त भन्नाट बिलकुल तर्री आली ना या भाजीवर. तर आता काय करायचं, मस्त हे कोफ्ते ना आपल्याला या भाजीमध्ये टाकून द्यायचे तडक्यामध्ये आणि थोडंसं कसं पाणी करायचं बरं, जास्त पाणी नाही करायचं या भाजीला. आणि काय एक नंबर भाजी होते ना, तुम्ही ना मटण खाणं भुलून जासान बरं, अशी एक नंबर हे भाजी होते. थोडासा ना वरून धनिया फेकून मारायचा. तर मित्रांनो चला आता आपली झाली भाजी तयार कोफ्त्याची. तर चला आता मस्त सर्व करू. तर बघू शकता. तर मित्रांनो मटणापेक्षा बी भारी हे कोफ्त्याची भाजी होते. तुम्ही एकदा ट्राय करा. एकदा जर तुम्ही बनवली ना तुमच्या किचनमध्ये, तुम्ही रोज रोज म्हणसान की बाई कोफ्तेच बनव आता, बाकी तर काही नाही, मटण तुमचं बंद होणार आहे. अशी एक नंबर एक कोफ्त्याची भाजी होते. तर चला मित्रांनो बघू शकता काय एक नंबर कोफ्त्याची भाजी झाली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर मनापासून तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि नवीन जर तुम्ही आपल्या चॅनलवर असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून करून जा आणि बेल आयकन जरूर दाबा, की जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील बरं, कुठेच न थांबता. तर मित्रांनो आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर प्लीज प्लीज कमेंटमध्ये ना एक नंबर अशी टेस्टी रेसिपी लिहून टाका. आणि आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू मित्रांनो, परत भेटू एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.
अहो, माझं सकाळी सकाळी डोकं.